अशोक कटारिया यांच्या सुगंधींवर 100 कोटींचा अब्रू नुकसानीचा दावा. जमीन खरेदी आरोप प्रकरण. उद्योगपती अशोक कटारिया यांनी वडिलांच्या नावावर खरेदी केलेली जमीन खरेदी करताना गैरव्यवहार केल्याचा आरोप करणाऱ्या नितीन सुगंधी यांच्यावर कटारिया यांनी अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला असून 100 कोटी रुपयांची नुकसान भरपाईची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणी 12 जानेवारी रोजी न्यायालयात हजर राहण्याचे आदेश सुगंधी यांना दिल्याची माहिती कटारिया यांचे वकील सुनील राकावत यांनी दिली. सुगंधी यांनी या प्रकरणी समाजमाध्यमांमध्ये प्रकारचे वक्तव्य कोणत्याही करण्यास न्यायालयाने मनाई केल्याचा दावाही राकावत यांनी केला आहे. सिन्नर तालुक्यात कटारिया यांनी विकत घेतलेली जमीन सरकार जमा करण्याचा आदेश तहसीलदारांनी दिल्याचा सुगंधी यांनी आरोप केल्याचा खोटा दावा करीत यामागे सुगंधी यांचा हेतू केवळ कटारिया यांची बदनामी हाच असल्याने त्यांच्यावर बदनामीचा दावा दाखल करण्यात आल्याची माहिती ॲडव्होकेट राकावत यांनी दिली. शेतकरी म्हणून पुरावा नसताना कटारिया यांनी सिन्नर तालुक्यात शेतजमीन विकत घेतल्याचे व कटारिया यांच्या मालकीच्या शेतजमीन सरकार जमा करण्याचे आरोप सुगंधी यांनी केले होते. कटारिया यांनी सिन्नर येथे खरेदी केलेल्या जमिनीबाबत केलेल्या आरोपांवर मला कोणत्याही प्रकारची कायदेशीर नोटीस अद्याप प्राप्त झालेली नाही, त्यामुळे नोटीसमध्ये काय आहे याबद्दल मी आता काहीच बोलू शकत नाही. नितीन सुगंधी तक्रारकर्ता.
Yes sir.
दिनांक 25/11/2023 रोजी नाशिक येथील श्री नितीन सुगंधी यांनी अशोक कटारिया यांच्या विरुद्ध एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन बदनामीकारक एक वृत्तपत्रात आणि प्रिंट मीडियामध्ये त्यांनी काही बाईट्स दिल्या होत्या, जेणेकरून त्यांची भारतात बदनामी झाली. त्यामुळे अशोक कटारिया यांनी नाशिक येथील सिव्हिल कोर्टात आबरू नुकसान भरपाईचा 100 कोटीचा एक दावा दाखल केलेला आहे. सदर दाव्यामध्ये आम्ही इंट्रीम ॲप्लिकेशन दाखल करून नितीन सुगंधींनी या प्रकरणात पुढे त्यांची बदनामी करू नये असा आदेश आम्ही मागितला होता आणि कोर्टाने मान्य उच्च न्यायालयाचे जे काही त्याच्यात आदेश झालेले आणि तहसीलदार सिन्नर यांनी केलेले आदेश वगैरे बघून नितीन सुगंधी किंवा त्यांच्या वतीने इतर कोणीही त्यांच्या वतीने सदरचा दावा श्री नितीन सुगंधी यांच्या विरुद्ध सिव्हिल कोर्टात दाखल केलेला आहे आणि त्यांच्या वतीने मी मॅटरचे कामकाज बघत आहे.
डायरेक्ट हायकोर्टात अपील.
आम्हाला ते राईट करण्याचे अधिकार आहे, हायकोर्टात जाण्याचे आम्हाला अधिकार आहे, त्याच्यामुळे आम्ही केलं.
नाही, पण मग राज्य
जे आरोप केलेले आहे त्या आरोपामध्ये तथ्यांश आहे का हा नंतरचा प्रश्न आहे, परंतु त्यांनी फक्त प्रसिद्धी माध्यमाकडे जाऊ नये याबद्दलच तुमची हरकत आहे.
येस, तेवढंच. हा मॅटर आता हायकोर्टात सीज आहे, त्यामुळे या संदर्भ या प्रकरणात त्यांनी काही वक्तव्य देऊ नये ज्याच्यामुळे यांची बदनामी होईल, एवढंच आमचं ते म्हणणं होतं, तेच कोर्टाने केलं.
याचा अर्थ केलेले आरोप हे सत्य आहे काही अंश?
नाही, असं सत्य असं ते अजून ते पूर्ण ट्रायलचा भाग आहे. हे काही पहिलं कोर्ट नाही सिन्नरने जे आदेश केलेले ते.
यांच्यापुरतं मर्यादित आहे. बाकीच्याबद्दल आमचं अजून काही म्हणणं नाही.
राज्य शासनाने सुद्धा या प्रकरणाची दखल घेतलेली आहे साहेब, हे लक्षात घ्या ना तुम्ही.
असू द्या ना.
नाही, कोर्टाने त्यांना नोटीस दिली होती का सुगंधींना?
सुगंधींना सुगंधींना आता 12 जानेवारीला त्यांना हजर होण्याचे आदेश केलेले आहेत.
हजर होते का?
भारतभरची ऑर्डर झालेली आहे.
तसंच असतं, व्यक्तीविरुद्ध ऑर्डर झाली तर कुठेही नाही बोलू शकणार अशी ती ऑर्डर. परिषद घेऊन जे आरोप केले होते त्या संदर्भात आम्ही कोर्टात गेलेलो आहे. बाकीचं जे विधिमंडळात जे काही झालेलं आहे त्या संदर्भातलं हे मॅटर नाही. नाही, ते नंतर आम्ही तुम्हाला अपडेट करणार. जे जे काही घेणार, जेव्हा कधी घेणार, आम्ही तुम्हाला अपडेट करू त्याबद्दल. कारण कुठलेही कृत्य करू नये असं कोर्टाचं स्पेसिफिक ऑर्डर.
अहो, कटारिया साहेब नसताना तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊ शकता, त्यांना काय त्यांचा वकील घेऊ शकता.
घ्यावी त्यांनी, बघू आम्ही काय करायचं ते. घ्यावी त्यांनी.
ठीक.
वादात नाही आहे, त्याच्यामुळे त्याबद्दल मला नाही काही सांगायचं.
सर, सुगंधी सोडून दुसऱ्यांनी कोणी प्रेस घेतली, मग त्याबाबत काय करणार?
नाही, त्याबाबत नाही. हे स्पेसिफिक आम्ही त्यांच्याबद्दल केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्यापुरतं मर्यादित वेळ लागणार आहे. कोर्टाने सगळे कागदपत्र पाहिले, विशेष करून हायकोर्टाची जी स्थगितची जी ऑर्डर होती ती ऑर्डर बघून कोर्टाने मग ते एक्स पार्टी एक्झिबिट 5 वरती आदेश केलेले आहे. वक्तव्य देऊ नये की जेणेकरून त्यांची बदनामी होईल असे आदेश पारित केलेले आहे आणि श्री नितीन सुगंधी यांना नोटीस काढून त्यांना 12 जानेवारी 2024 रोजी कोर्टात हजर होऊन त्यांचे जे काही म्हणणे आहे ते मांडण्याचे आदेश केलेले आहेत.
जिल्हा प्रतिनिधी प्रवीण नटवणे सर, KVR news.